राम राम मंडळी, भादव्याची ताप वाढत चालली आहे आणि रानाची भूक बी वाढत चालली आहे. त्यामुळे आता रानाला पाण्याची गरज आहे आणि तेच ऊसाचं भिजवण चाललंय इथं. आणि जशी भादव्याची ताप वाढत चालली आहे तशी आज गुरसाळच्या मैदानामध्ये सुद्धा वातावरण तापणार आहे. काल जो फायनल झाला नव्हता तो थोड्याच वेळामध्ये म्हणजे 10 ते 10:30च्या दरम्यान गुरसाळे मैदानातील फायनलचा थरार आपल्या सगळ्यांना अनुभवता येणार आहे. थरार यासाठी म्हणायचं की आज जे दोन भाऊ आहेत ते शेजार शेजार आहेत, ते म्हणजे नऊ महिंद केसरी bakasur आणि vadal, म्हणजे bakasur वादळला संगती घेऊन vadal निर्माण करणार आहे म्हणजे फाटीवर. आणि त्यासोबतच हिंद केसरी sarja आणि हिंद केसरी बुलढाणा एक्सप्रेस babya ते पण सुद्धा तेवढ्याच ताकदीने त्यांच्या शेजारीच धावणार आहेत. म्हणजे दोन्ही गाड्या आता घासून आणि ठासून निकालावर रेषेपर्यंत येतील यात काय वाद नाही मित्रांनो, कारण दोन्ही गाड्या जबरात आहेत, या दोन्ही पैरं जबरदस्त आहेत. त्यामुळे नक्कीच लढत म्हणजे लढत म्हणजे लढतच होणार असं म्हटलं तर अवघड ठरणार आहे. हा, आणि त्याच्या ताकदीस थोडी तोड देण्यासाठी द्वारलीचा हरणे आणि शिरसवडीची रायफल सुद्धा धडाडणार आहे तिथं. म्हणजे नक्कीच मैदानामध्ये एक चांगली लढत आपल्याला बघायला मिळणार आहे. या व्यतिरिक्त जेवढ्याही गाड्या फायनलला पात्र होत्या त्यात पण कोण कमी नाही आहे, सगळी अगदी म्हणतात ना एक लढत देऊन आलेली आहे ती, म्हणजे गटाला असेल सेमीफायनल असेल, त्यामुळे नक्कीच ती सुद्धा तेवढ्या ताकदीची आहे ती. आणि आज कुणाचा ताव जास्त लागेल आणि कोण मैदानामध्ये ह्या मैदान गाजवण्यासाठी तयार असतील ते बघूया, थोड्या वेळात कळेलच कळेल. निकाल काहीही लागूया आपल्याला त्याच्याशी मतलब नाहीये, कोण जिंकल तो नंदी आपलाच आहे खऱ्या अर्थानं. पण लढत जी होणार आहे ती खरंच आज प्रेक्षणीय लढत होणार असं म्हटलं तर अवघड ठरणार आहे. तुम्हाला काय वाटतंय की आता थोड्याच वेळात या लढतीमध्ये कोण विजय प्राप्त करेल, म्हणजे तुमचं मत सांगावं. आपण निकाल द्यायला कोण हे नाही, कारण जसा बैल पळतील जसा ड्रायव्हर हाकल गाडी त्यानंतर तो निकाल लागणार आहे खऱ्या अर्थानं. पण तुमच्या मनात काय चाललंय ते कमेंट करून नक्की सांगा. म्हणजे मी माझं वैयक्तिक मत सांगायचं तर आपलीच बैल जिंकणार आहे, कशाला कोणाचं नाव घ्यायचं. चालतंय तर राम राम.